पुलवामा झालेल्या दहशतवादी हल्ल्यामागे जैश ए मोहम्मदचा कमांडर अब्दुल राशीद गाजीचा हात असल्याचं समोर येतंय. अफगाण युद्धात सहभागी झालेला गाझी हा IED स्पेशालीस्ट मानला जातो आणि पुलवामातल्या हल्ल्याचा कट त्यानंच रचल्याचं कळतंय.
अब्दुल रशीद गाजी पुलवामा हल्ल्याचा मास्टर माईंड, रशीद गाजी IED स्पेशालीस्ट. अफगाण युद्धात रशीदचा सहभाग. पुलवामा जैश ए मोहम्मदनं भेकड हल्ला केला. यात 44 जवानांना आपले प्राण गमवावे लागले. या हल्ल्यामागचा खरा सूत्रधार हा अब्दुल रशीद गाजी हाच असल्याची माहिती समोर येते. अब्दुल रशीद गाजी हा IED स्पेशालीस्ट मानला जातो. संसद हल्ल्यातील दोषी अफजल गुरुला 9 फेब्रुवारी 2013 रोजी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. याच पार्श्वभूमीवर भारतात मोठा आत्मघातकी हल्ला करण्याचा डाव जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं आखला होता आणि त्याची सगळी जबाबदारी मास्टर माईंड अब्दुल रशीद गाजी आणि आदिल अहमद दार यांनी आपल्या खांद्यावर घेतली होती. रशीदनं IEDनं भरलेली गाडी तयार करायची आणि आदिलनं स्फोट घडून आणायचा असा डाव जैश ए मोहम्मदनं आखला होता. पुलवामात हल्ला घडवून आणणारा अब्दुल रशीद गाजी हा जैश ए मोहम्मदचा टॉप ट्रेनर आहे. जैशच्या हस्तकांना हत्यारांचं आणि स्फोटकांचं प्रशिक्षण देण्याची जबाबदारी त्याच्यावर आहे. याआधी तो तालिबानमध्ये कार्यरत होता. अफगाण युद्धात सहभाग घेतल्यानंतर तो जैशमध्ये दाखल झाला. IED expert असल्यामुळे हल्ल्याची सगळी जबाबदारी त्याच्यावर सोपवण्यात आली. IED हे एक स्फोटक असून मोठ्या प्रमाणात नुकसान करतं. IEDच्या स्फोटानंतर घटनास्थळी आग लागते. दहशतवादी रस्त्यावर IED पेरतात, त्यावरून गाडी जाताच ब्लास्ट होऊन मोठी हानी होते. IEDचा स्फोट झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात धूरही होतो. भारतात नक्षलवादी अशा प्रकारे रस्त्यात IED पेरून जीवितहानी घडवून आणतात. Sonali Shinde, Saam TV, Srinagar.